निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सध्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शासकीय अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण सुरू आहे. उपजिल्हाधिकाऱ्यांचं प्रशिक्षण पार पडल्यानंतर आता नोडल अधिकारी, सेक्टर अधिकारी, पोलीस अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण शनिवारी पार पडते. या निर्देशानुसार सप्टेंबर अखेरपर्यंत प्रशिक्षणाचा टप्पाही पूर्ण केला जाणार आहे. जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी बावीस हजार कर्मचारी घेण्याचा निर्णय घेतला असून सध्या कार्यवाही सुरू आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयात विधानसभा निवडणुकीतला कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला आहे. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश, उपजिल्हाधिकारी संतोषकुमार देशमुख आदींची उपस्थिती होती. मतदान वाढीसाठी गावोगावी ईव्हीएमची प्रात्यक्षिकं सुद्धा दाखवण्यात येणार आहेत. प्रशिक्षणाचा टप्पा सप्टेंबरपर्यंत उरकण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.